नमस्कार मंडळी, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करून रेग्युलर प्रॉपर्टीचे अपडेट मिळवा, जेणेकरून तुम्हाला कोकणामध्ये जागा विकत घेण्यास माझी या ठिकाणी तुम्हाला मदत होऊ शकते. तर नक्कीच मंडळी, आपण आज या ठिकाणी बघणार आहोत त्र्याऐंशी गुंठेचा प्लॉट आहे. वाडी वस्तीमध्ये असलेली ही जागा आहे आणि डांबरी रोडपासून दीडशे मीटरचा मातीचा कच्चा रोड, कायमस्वरूपी अधिकृत रस्ता आपल्या प्लॉटपर्यंत अवेलेबल आहे. हा समोर बघताय तुम्ही काटवली गाव आहे आणि ह्या काटवली गावाच्या बाजूला असलेली प्रॉपर्टी आहे. टोटली त्र्याऐंशी गुंठेची जागा आहे आणि वाडी वस्तीला जवळपास असलेली, म्हणजे वाडी वस्तीच्या जवळपास असलेली जागा आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल. ह्या जागेचा उपयोग तुम्ही बागायत शेतीसाठी, आंबा बागायत शेतीसाठी किंवा काजू बागायत शेतीसाठी, बांबू लागवडीसाठी किंवा एखादं फार्म हाऊस बांधू शकता तुम्ही छोटंसं. या ठिकाणी लाईटचं कनेक्शन जवळपास आहे, तसेच वाडी वस्ती जवळपास आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी जाताना जो कच्चा मातीचा रस्ता आहे, जो दीडशे मीटरचा, तो अधिक अधिकृत रस्ता आहे. आणि तुम्ही ह्या साईडला बघितलात पूर्ण असा म्हणजे टप्प्याटप्प्याने सरकता असा मातीचा प्लॉट आहे. हा समोर तुम्ही बघताय हा कच्चा मातीचा रोड आपल्या प्लॉटपर्यंत जातो, तो मी या व्हिडिओमध्ये आता तुम्हाला दाखवलेला आहे. असाच रस्त्याने पुढे पुढे तुम्ही सरकत गेलात, या ठिकाणी चालत गेलात तर तुम्हाला दीडशे मीटर अंतरावर म्हणजे डांबरी रोडपासून मातीचा रस्ता हा दीडशे मीटरचा आहे आणि आतमध्ये ही जागा रस्त्यालाच टचमध्ये आहे. म्हणजे हा जो रस्ता दिसतोय कच्चा, ह्या रस्त्यामध्ये रस्त्याला टचमध्ये असलेली प्रॉपर्टी आहे आपली. आणि पण तो रस्ता असा म्हणजे गावातील गुरं म्हणजे जनावरं, गाई, वासरे, म्हैसी या रस्त्याने जात असतात. ह्या रस्त्याला अशी ही प्रॉपर्टी टच आहे. ह्या जागेचा तुम्ही उपयोग काजू बागायत शेती करू शकता, आंबा बागायत शेती करू शकता किंवा एखादं फॉरेस्ट हाऊस म्हणजे जंगलामध्ये एखादं कोकणी असं घर बांधू शकता आणि जंगल सफारी असं तुम्ही त्याचा अनुभवसुद्धा घेऊ शकता. अशी ही प्रॉपर्टी आहे. प्लॉटमध्ये आता जंगली झाडं आहेत, मातीची म्हणजे माती प्लॉट आहे आणि काही ठिकाणी दगड आहेत थोडे थोडे असे. असा पूर्ण प्लॉट टोटली त्र्याऐंशी गुंठेची प्रॉपर्टी आहे. म्हणजे दोन एकरचं क्लिअर टायटल असलेली, सातबाऱ्याला एकच नाव आहे, रिसेल प्रॉपर्टी आहे.
माझ्या एका क्लायंटने ही जागा विकत घेतली होती, पण आता ते विकतायत. त्यांना म्हणजे वापरण्यासाठी किंवा त्यांना येणं जाणं लांब पडत असल्यामुळं ती जागा विकतायत. तर नक्कीच मंडळी, अशा प्रकारची प्रॉपर्टी तुम्ही घेत असाल बांबू लागवडीसाठी किंवा एखादं जंगलामध्ये फॉरेस्ट हाऊस एखादं बांधायचं असेल, अशा लोकांनी या जागेसाठी संपर्क केला पाहिजे, या जागेला भेट दिली पाहिजे. या जागेचा उपयोग तुम्ही शेतकरी दाखल्यासाठी, म्हणजे ज्याने राजस्थानी शेतकरी दाखला बनवलेला आहे आणि ते जागा बघत असतील तर त्या लोकांसाठी सुद्धा क्लिअर टायटल असलेला सातबारा शोधत असतील तर नक्कीच हा रिसेल प्लॉट आहे. वर्ग एकची जमीन आहे, सातबाराला एकच नाव आहे, मातीचा प्लॉट आहे, लागवडी योग्य आहे, कोणतीही लागवड शक्य आहे इथे. आंबा, काजू, बांबू लागवड असेल, तुम्हाला जे पण लागवड करायची असेल ती तुम्ही करू शकता. प्लॉटच्या समोरच वाडी वस्ती दिसते आपल्याला. मी व्हिडिओच्या दुसऱ्या सीनमध्ये दाखवलं आहे की समोरच प्लॉटमधून आपल्या आपल्या प्लॉटमधून समोरच वाडी आहे, मधी फक्त एक ओढा आहे, त्या ओढ्यामुळे आपल्याला तिथून जाता येत नाही, नाही तर वाडीला जवळ असलेली वाडीच्या वाडी वस्ती ही बघा, ही समोर वाडी वस्ती आहे आणि या वाडी वस्तीच्या जवळपास असलेली जागा आहे. अशा प्रकारची जागा जर तुम्ही घेण्यास इच्छुक असाल तर नक्कीच तुम्ही मला कॉल करू शकता, व्हॉट्सअप मेसेज करू शकता. वर्ग एकची जमीन आहे आणि क्लिअर टायटल असल्यामुळे तुम्ही ही जागा नक्कीच परचेस करू शकता. जागा मालकाने ह्या जागेची किंमत आठ लाख रुपये टोटल किंमत सांगितली आहे. दोन एकर जागेची म्हणजे चार लाख रुपये प्रति एकर या रेटनी या जागेची किंमत आम्ही सांगतो आहे. तर नक्कीच मंडळी वेळ घालवू नका, जागेला व्हिजिट करा आणि ह्या जागेची अधिक माहिती मिळवा. गाव काटवली, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी येथे असलेली जागा आहे. पूर्ण क्लिअर टायटल असलेली जागा आहे. तर नक्कीच मंडळी प्लॉटला व्हिजिट देऊन ही जागा तुम्ही परचेस करू शकता. व्हिजिट चार्जेस तुम्हाला या ठिकाणी दोनशे रुपये चार्जेबल असेल आणि दोन टक्के कमिशन जागा खरेदी केल्यास तुम्हाला दोन टक्के कमिशन या ठिकाणी चार्जेबल असेल. तसेच पुणे आणि मुंबईपासून या जागेचा डिस्टन्स जो आहे तीनशे किलोमीटर अंतरावरील जागा आहे. मुंबई जो महामार्ग आहे संगमेश्वरचा, त्या मुंबई महामार्गापासून ही जागा पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. तसेच देवरुख बाजारपेठेपासून ही जागा सहा ते सात किलोमीटर अंतरावर ही जागा आहे. नक्कीच चांगली जागा आहे, वेळ घालवू नका आणि ही वेळ घालवू नका, या जागेला व्हिजिट करून ही जागा विकत घ्या. म्हणजे thank you. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन प्रॉपर्टीच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.